नमस्कार, Snehal Chi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर या आपल्या चॅनलवरती मी skin care, hair care, weight loss tips, vlogs, काही मोटिवेशनल व्हिडिओ असे बरेचसे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच नवीन नवीन नाविन्यपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर याआधी सुद्धा मी आपल्या चॅनलवरती डाएट संदर्भात बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि मी साधारण एक 20 एक किलो वजन कमी केलं आणि कुठलंही अगदी हायफाय डाएट न करता अगदी घरच्या घरी घरचं खाऊन मी वजन कमी केलं. ते कसं कमी केलं या संदर्भात बरेच व्हिडिओज आहेत. वेगवेगळे डाएट मी फॉलो केले आणि ते मी बरेचसे डाएट मी स्वतःच डिझाईन केले. काही डाएटमधून काहीतरी म्हणतो ना की महत्त्वाची गोष्ट घेऊन त्यानंतर मग मी ती फॉलो केली, असं बरंचसं मी केलं. आणि मी स्वतःच्या वजनाबाबत, हेल्थबाबत अगदी कॉलेजमध्ये असल्यापासूनच खूप कॉन्शियस आहे, त्यामुळे मी व्यवस्थितच हे सगळं बघत असते नेहमीच. तर याचा जो काही फायदा मला झाला ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे की 16 तास उपवास डाएट म्हणजे फास्टिंग डाएट ज्याला आपण म्हणतो ते सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि Dixit diet याच्यामध्ये एक्झॅक्ट फरक काय आहे, कारण की मी 16 तास उपवास डाएट करते आणि त्या संदर्भात मी बरेचसे व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेत. तर काही मला कमेंट अशा आल्या की तू तर Dixit diet करत होतीस ना, किंवा हे तर दीक्षित डाएटच आहे, यातला फरक काय आहे. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी ज्यांना या दोन्हीतला फरक जाणून घ्यायचा आहे, याच्यामध्ये काय गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काय गोष्टी आहेत, हे सगळं मी अगदी थोडक्यात सांगणार आहे, फायदे तोटे सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे Dixit diet आहे, दीक्षित सरांनी जे डाएट आपल्याला सांगितलेलं आहे त्या संदर्भात बरेच व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा मिळतील. या डाएटमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे शिस्त. आपण एक वेळ ठरवायची आहे आपल्या सोयीने आणि बरोबर त्या वेळेला दिवसातून 2 खाण्याच्या वेळा ठरवायच्या आहेत आणि बरोबर अगदी त्याच वेळेला आपल्याला खायचं आहे. ही पहिल्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची, कारण की बरेच जण जॉबला जातात, काही जणांची फिरतीची नोकरी असते, त्यांना वेळ पाळता येत नाही, तर मग त्यावेळेला मग हे डाएट जे आहे ते थोडं आपलं गंडू शकतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे एकदा समजा मी दुपारी 1 वाजता जेवते आणि रात्री 9 वाजता जेवते, तर तेव्हा 1 वाजता मी जेवायला चालू केलं तर पुढच्या 55 मिनिटात मला जे काही खायचं आहे, मग ती फळं असू दे, जेवण असू दे, ताक असू दे, दूध असू दे, जे काही मला खायचं आहे त्या वेळेच्या त्या खाण्यापुरतं, त्या जेवणापुरतं, तर ते मला साधारण 55 मिनिटांमध्ये खाऊन संपवायचं आहे. हा एक दुसरा महत्त्वाचा नियम जो आहे तो दीक्षित डाएटमध्ये आहे. त्यानंतर या दोन खाण्याच्या वेळांव्यतिरिक्त दिवसभरात जर भूक लागली तर 0 कॅलरी असलेले काही अन्नपदार्थ आहेत, जसं की अर्धा टोमॅटो तुम्ही खाऊ शकता किंवा ग्रीन टी घेऊ शकता, पाणी हवं तेवढं घेऊ शकता, नारळ पाणी अगदीच तुम्ही सुरुवातीला जर तुम्हाला सहन होत नसेल, भूक लागत असेल तर नारळ पाणी तुम्ही घेऊ शकता किंवा अगदी 1-2 चमचे फक्त दही घेऊन त्याचं 1 ग्लास पाणी घालून त्यानंतर बनवलेलं असं पातळ ताक घेऊ शकता. तर या सगळ्या गोष्टी दीक्षित डाएटमध्ये आहेत. Dixit diet मोस्टली कशावर फोकस करतं की तुमचं इन्सुलिन जो काही सिक्रेशन आहे ते जे आहे ते लिमिट करणं आणि त्यानंतर जर तुम्हाला डायबिटीस असेल तर तो कंट्रोलमध्ये आणणं किंवा जर तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता असेल तर ते थांबवणं. तर स्पेशली हे ज्यांना डायबिटीसची हिस्ट्री आहे किंवा ज्यांना डायबिटीस आहे असे लोक जे आहेत त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोटाचा घेर कमी होतो. त्यानंतर यामधला अजून एक नियम किंवा अजून एक शिस्तीचा जो काही एक घटक आहे या डाएटमधला तो म्हणजे कंपल्सरी तुम्हाला आठवड्यातले किमान 5 दिवस तरी 45 मिनिटं रोजच्या जो आहे तो व्यायाम करायचा आहे, दिवसाचे 45 मिनिटं. आता हा जो 45 मिनिटाचा व्यायाम आहे तो तुम्हाला सलग करायचा आहे, की असं नाही की मी सकाळी 15 मिनिटं केलं, संध्याकाळी अर्धा तास केलं, असं चालत नाही. 45 मिनिटं मग तो चालणं असू दे किंवा कुठलाही कार्डिओ एक्सरसाइज, हा जो व्यायाम आहे तो तुम्हाला साधारण करायचा आहे आठवड्यातले किमान 5 दिवस. तर हे साधारण काही पॉइंट्स आहेत जे दीक्षित डाएटच्या संदर्भात आहेत आणि याच्यामध्ये वजन कमी होतं, पोट कमी होतं, जर तुम्हाला शुगर असेल ती कमी होते. पण यामध्ये महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती म्हणजे शिस्त आणि ती तुम्हाला फॉलो करावीच लागते. जर तुम्ही हे डाएट मोडलं तर पुन्हा तुमचं वजन जैसे ते होतं, वाढायला लागतं किंवा जर शुगर कंट्रोलमध्ये आली असेल तर ती पुन्हा वाढायला लागते. त्यानंतर दुसरं जे डाएट आहे ते मी फॉलो करते ते म्हणजे 16 तास उपवास किंवा फास्टिंग डाएट. आता याच्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार असतात, 16 तास किंवा 14 तास, काही जण अगदी 18 तास सुद्धा उपवास करतात आणि उरलेल्या वेळामध्ये खातात. तर मी जी पद्धत फॉलो करते त्याच्यामध्ये 16 तासांपर्यंत काहीही न खाणं आणि उरलेल्या 8 तासांमध्ये आपल्याला हवं ते आपण खाऊ शकतो. आता हवं ते म्हणजे अगदी हवं ते किंवा फास्ट फूड तुम्ही खाल्लं तर असं होत नाही. साधारण दुपारच्या 1 वाजता मी जेवले तर त्यानंतर रात्री 8 ते 9च्या दरम्यान मी जेवते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता जेवते. मधल्या वेळामध्ये जर भूक लागली तर यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी दीक्षित डाएट प्रमाणे 0 कॅलरी फूड जे आहे जसं की ग्रीन टी, तुम्ही घेऊ शकता, पाणी घेऊ शकता, तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकत नाही या 16 तासांमध्ये, पण उरलेल्या 8 तासाच्या विंडोमध्ये आपण 2 किंवा 4 मीलसुद्धा घेऊ शकतो. असं काही कंपल्शन नाही आहे की तुम्ही 2च वेळा खाल्लं पाहिजे. मी शक्यतो 2 वेळा खाणं प्रेफर करते किंवा अगदीच इच्छा झाली तर संध्याकाळच्या वेळेला काहीतरी खाते, पण ते सुद्धा मी आत्ता आत्ता करायला लागले, कारण की माझं वजन जे आहे ते बऱ्यापैकी कमी झालंय. मला आता फक्त ते कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. तर या डाएटमध्ये तुम्हाला कुठलीही वेळ फॉलो करायला लागत नाही की या वेळेमध्ये तुम्ही खायला बसला तर पुढचे 55 मिनिटं खायचे, असं काही नाहीये. फक्त तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग 8 तासाचा इटिंग विंडो डिसाईड करायचा आहे आणि त्या वेळेमध्ये तुम्ही 2 ते 4 वेळेला खाऊ शकता. त्यावेळेला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चहा, कॉफी हे सुद्धा घेऊ शकता. पण या दरम्यान जो आपला फूड इंटेक आहे तो सुद्धा लिमिटमध्ये ठेवला तर वजन अगदी झटपट कमी व्हायला मदत होते. स्पेशली पोट जे आहे ते लवकर कमी होतं असा माझा अनुभव आहे. आणि या डाएटचे काही साईड इफेक्ट वगैरे नाही आहेत. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही हे फॉलो करू शकता. ज्यांना खूप जास्त weightloss करायचं आहे अशा व्यक्ती 18 तासापर्यंत सुद्धा हे उपवास जो आहे तो कंटिन्यू करू शकता आणि याने सुद्धा खरंच खूप फायदा होतो. एक्सरसाइज करणं यामध्ये कुठेही असं कंपल्सरी नाही आहे, पण तुम्हाला करता आला तर उत्तम. मी सध्या सकाळी अर्धा तास घरच्या घरीच स्ट्रेचिंगचे आणि योगासनाचे सिंपल एक्सरसाइजेस जे असतात, प्राणायाम वगैरे हे करतेय. आणि मी या पद्धतीने साधारण 1.5 वर्षापासून माझं वजन जे आहे ते अगदी त्याच रेंजमध्ये आहे, 50-51 50-51 या रेंजमध्ये माझं वजन नेहमी असतं आणि ते कंट्रोलमध्ये आहे, ते वाढतही नाही आणि खूप जास्त कमीसुद्धा होत नाही. एका लिमिटपर्यंतच तुमचं वजन जे आहे ते नेहमी कमी होत असतं. त्याच्या खाली तुम्हाला जर असं वाटेल की खूप डाएट करत राहिलं तर ते वजन अगदी 40पर्यंत आणायचं, तर असं अजिबात होत नाही. या दोन्ही प्रकारच्या डाएटमध्ये एका सर्टन लिमिटपर्यंत तुमचं वजन कमी होतं आणि त्यानंतर ते कॉन्स्टंट राहतं. तर हा मुख्य फरक आहे या दोन्ही डाएटमधला. ज्यांना अगदी झटपट वजन, शुगर या दोन्ही गोष्टी कमी करायच्या आहेत आणि शिस्त पाळता येणं शक्य असेल तर तुम्ही Dixit diet फॉलो करा किंवा 16 तास उपवास डाएटसुद्धा फॉलो करू शकता. तर या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये दोन्ही डाएट सांगितलेले आहेत, तुम्हाला जे योग्य वाटेल ते फॉलो करा. 16 तास डाएट या संदर्भात बरेच व्हिडिओज जे आहेत ते मी आपल्या चॅनलवरती याआधी सुद्धा अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये देते, तुम्ही नक्की बघा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.